हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळ आजकाल झिमझिम झिमझिम पाऊस तर चालतोच. किती पाऊस आला तरी गुरावाल्यांना गुरं घेऊन डोंगरावरती चरायला जावंच लागतं, भलेही ते रेनकोट घेऊन सुद्धा, कारण गुरांना उपाशी ठेवून जमत नाही. ज्याच्याकडे शेळ्या, गाया, म्हशी वगैरे आहेत, भर पावसामध्ये रेनकोट घालून त्यांना डोंगरावरती चरायला घेऊन जावंच लागतं. तर पहा हे शेत मस्त असं. काल इथून मनीषाताईंनी त्यांनी कांदे लावायला सुरुवात केली होती. बऱ्याच ताई लोकांनी कमेंट्स केल्या की ताई, मनीषाताईंना त्यांना व्हिडिओमध्ये पाहून खूप छान वाटलं बऱ्याच दिवसांनी. तर इथं पहा बेडरूममध्ये मी काल साफसफाई करायला बेडरूमच्या बाल्कनीत आले, तर तिथूनच त्या आवाज देत होत्या आणि लावत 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 पहा 2 दिवसात त्या टोकापर्यंत गेलेल्या आहेत. एक 5-6 जणी आहेत जी आमच्या जंगल विलाच्या मागच्या सेंटरपासनं धरलं होतं कांदे लावायला, तर दुसऱ्याच दिवसापर्यंत पहा तिथपर्यंत गेलेल्या आहेत. तर काल बाल्कनीतनं बऱ्याचशा अशा गप्पा मारल्या, बेडरूमच्या बाल्कनीतनं बऱ्याचशा गप्पा मारल्या. मग नंतर म्हटलं चला जाऊन थोडंसं भेटावंच. खरं तर जेवण करायलाच त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, पण लाईव्ह असल्यामुळे जेवण करायला जाता आलं नाही शेतामध्ये. मग म्हटलं लाईव्ह संपल्यावर जावा, भेटून यावा. तर कालचा व्हिडिओ बऱ्याच ताईंनी एन्जॉय केला. किती छान दिसते पहा हे शेत. आता कांदे लावल्याच्या नंतर याला पाणी दिल्याच्या नंतर आणखी छान होईल. इथं पडलंय पहा मॅकडॉनल्ड व्हील, अजून तसंच पडलेलं आहे 2 दिवसापासून, कारण आता 2 दिवसापासून याच्यावरती एक्सरसाइज झालेली नाहीये. सकाळ सकाळ बाल्कनीत थोडंसं एक 10 मिनटं याच्यावर एक्सरसाइज करत असतो आम्ही. आता पावसामुळं ते तसंच पडलंय तिथं कोपऱ्यामध्ये, 2 दिवस झाले आणि एक्सरसाइज पण केली नाही, त्याच्यामध्ये तसंच तिथं ठेवलेलं आहे. तर छान आहे हे सुद्धा, म्हणजे हात वगैरे किंवा मग बॉडीची स्ट्रेचिंग छान होती त्यांनी, पोट वगैरे न वाढण्यासाठी मस्त आहे ते मॅकडॉनल्ड व्हील. पुण्यावरूनच आणलं होतं तुमच्या दाजींनी शॉपमधनं एका, तर मागच्या वेळेस ॲड्रेस मागितला होता तर दिलासुद्धा होता आणि काही ताईंनी जाऊन तिथं खरेदीसुद्धा केली आहे. तर भारी फरक पडतो त्यांनी. ज्यांचे हात मोठाले आहेत पहा, ज्यांना स्लीवलेस ड्रेस वगैरे घालायला आवडतात, ब्लाऊज वगैरे, पण हाताला फॅट जास्त असल्यामुळे घालता येत नाही, तर मग ते मॅकडॉनल्ड व्हील इतकं छान आहे ना, तर मस्त त्याने हाताची सगळी चरबी कमी होते, हाताचे जे दंडघेर असतो त्याची चरबी कमी होती, त्याचबरोबर पोटाची वगैरे स्ट्रेचिंग होऊन पोटाची सुद्धा चरबी कमी होती. तर ज्यांना पाहिजे मस्त आहे ते एक्सरसाइज करण्यासाठी. एक 5-10 मिनटं जरी आपण त्याच्यावरती एक्सरसाइज केली ना, भारी इफेक्टिव्ह आहे ते. एक 5 मिनटंच आम्ही दोघी करत असतो कंटिन्यू, कारण जास्त वेळ भेटत नाही, पण तरीसुद्धा त्याचा छान असा इफेक्ट आहे ताईंनो.
तर आज नाश्त्यामध्ये बनवत आहे मी परत आता उत्तप्पा डोसा हा प्रकार. आता जरी हॉटेलमध्ये डोसा असला तरी पण हॉटेलचं किती जाऊन खाणार ना असं होतं. आणि आम्ही तर हार्डली एकदाच, म्हणजे एकदा किंवा दोनदा, एकदा दोनदा तुमच्या दाजींनी पार्सल आणलं होतं, नाहीतर जाणं पण होत नाही. आणि गेलं तरी घरचं ते घरचं जेवण असतं, कधीतरी एखाद्या वेळेस ठीक आहे, पण जसं ओपन झालं हॉटेल तसं हार्डली आम्ही एकदाच तिथं जेवण केलं. आणि बाकी एक दोन वेळा यांनी आणलं होतं. बाकी मध्ये आधी आम्ही चक्कर जरी मारली गेलो तिथं तरी पण असं इतकं खाऊ वाटत नाही, कारण काय म्हणतात ना, घरचं आपल्या असल्यावर आपल्याला नाही हे होत, वारंवार खाऊ नाही वाटत. तसं बाहेरचं आपण आवर्जून जाऊन खातो, हे करतो. तर थोडीशी इडली पण बनवल्या आणि थोडंसं डोसा उत्तप्पा पण बनवला, कारण पीठ एकदा भिजलेलं असलं की मग सगळेच प्रकार त्याच्यामध्ये होऊन जातात. तर खरं तर इडलीचं मला एक याचं भांडं घ्यायचं आहे, याचं स्टीलचं घ्यायचं आहे, पण आता पाहू बाजारात गेल्याच्या नंतर इंडस व्हॅलीचं याच्यामध्ये मी शोधत होते, पण मला आपलं आमच्या फॅमिली इतकं म्हणजे असं मोठ्या लेअरचं मिळालं नाही. त्याच्यामध्ये काय म्हणतात ढोकळा म्हणजे स्टीमर आणि प्लस इडलीचं असं दोन्ही मिक्स होतं, त्याच्यामुळे मग मी नाही घेतलं, ऑनलाईन मागवलंच नाही. म्हणलं असू द्या, मग शॉपमध्येच जाऊन घेता येईल, कारण मग छोटं भांडं असलं ना की ते 4 जणांची फॅमिली असली की त्याला सफिशियंट असतं 3 लेअरचं, पण आम्हाला कमीत कमी 6 लेअरचं लागतं. म्हणजे एकदा इडलीचं एक भांडं लावलं की मग ताण नाही, व्यवस्थित अशा एकाच याच्यामध्ये कमीत कमी 16 ते 20 इडल्या झाल्या पाहिजे.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. चला छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि म्हणलं चला सकाळ सकाळ एक पार्सल रिसीव्ह झालंय. तर ते हां
हॉटेलवर आलतं, म्हणजे कालच आलतं, पण सकाळी रात्री हे घेऊन आलं, गाडीत तसंच होतं, सकाळी आम्हाला दिलंय. तर हे कुठलं आहे की प्रत्येक वेबताईंना माहिती आहे की कुठलं पार्सल आहे, काय आहे. आमचं आवडतं प्रोडक्ट किचनसाठीच आहे ही खरेदी मस्त अशी आपली. तर बघूयात आपण याच्यामध्ये काय आलं. आता हे जे ब्रँड आहे आपण याच्या अगोदर पण पाहता येईल किचनमधल्या याच्यापैकी आहे आणि किचन मधल्या याच्यामध्ये दाखवलेलं आहे पहा. तर सुंदर आहे पहा, जसं की सगळ्यात ताईंना माहिती आहे इंडस व्हॅलीचं खूप छान प्रोडक्ट आहे. आता याच्यामध्ये काय आले आपण पाहूयात. इंडस व्हॅलीच्या प्रोडक्ट बद्दल सांगायची काही गरज नाही, याच्या अगोदर पण आपण सांगितलेलं आहे. इंडस व्हॅली एक India's number 1 healthy cookware brand आहे ताईंनो. खूप छान याचे प्रोडक्ट असतात, भांडे खूप कॉस्टली असतात, म्हणजे थोडे कॉस्टली असतात पण काय म्हणतात ना, पैसा वसूल, शीन नसतो यांचे भांडे एकदा घेतल्याच्या नंतर.
क्वालिटी छान असती, एक नंबर.
इतके छान तुम्ही आपल्या डेलीच्या ब्लॉगमध्ये पाहत असताल भांडे कसे असतात, भांड्याची क्वालिटी कशी असते. तर हा करी पॉट मी मागवला होता बघा मस्त असा. तर त्यांनी मला 2-3 ऑप्शन दिले होते, पण मला हा आवडला पहा, छान आहे डाळ वगैरे करण्यासाठी किंवा कुठं कुठली.
आणि हेवी एवढं आहे ना ताईंनो, क्वालिटी वाईज एवढं छान आहे ना, म्हणजे
याची बेस जो असतो ना ताई, इंडक्शनवर पण चालणार आहे हा बेस पहा. आणि यांच्या भांड्यांची क्वालिटीच वेगळीच आहे बाबा, नाही स्वाती?
हा खूप छान. म्हणजे जळलं पोळलं काही डाग पडले म्हणजे आपल्या भाज्या आपल्या करपतात पहा, तरी पण इझिली म्हणजे एवढं काही ताण देत नाही वॉश करायला पण घासायला पण, म्हणजे भांड्याची क्वालिटी एक नंबर आहे. आता कायम आम्ही म्हणजे छान छान प्रकारचे कढया, पातेले, त्याच्यानंतर बरंच काय काय मागवलेलं आहे, पण सुंदरच आलंय बरं का.
पॅन पैसा वसूल प्रोडक्ट आहे, दोन पैसे जास्त पण टेन्शन नाही आपल्या किचन मध्ये असलेले. हे अशा पद्धतीने याचं लीड आहे पहा.
खूप स्ट्रॉंग आहे.
कुकर पासून सगळ्या पद्धतीचे तिथं भांडे आहेत. तर खरं तर इडलीचा पॉट घ्यायचा होता, पण तो कुठेतरी मला छोटा वाटला आपल्या फॅमिलीसाठी, म्हणून तो नाही मागवला मी.
मागच्या वेळेस आम्ही कुकर पण मागवलं होतं.
जर तुम्हाला यांचे प्रोडक्ट जर ताई एखाद्या ताईला ऑर्डर करायचं असेल तर वरती कुपन दिलेलं आहे पहा ताईंनो, ते कुपन जर तुम्ही यूज केलं तर तुम्हाला तिथं 12% डिस्काउंट मिळून जाईल. पण बिलीव्ह मी, म्हणजे विश्वास ठेवा, खूप छान यांच्या भांड्याची क्वालिटी आहे, एकच नंबर. एकदा जर एक प्रोडक्ट तुम्ही मागवलं ना, तुम्ही कायम त्यांचेच भांडे मागवा.
हा,
तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर कसं करायचं, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा लिंक दिलेली आहे, तुम्ही ते जाऊन टच करून तुमच्या चॉईसचे भांडे ज्याची तुम्हाला गरज आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता ताईंनो. आपल्या घरात नवीन भांडं आलं की आपल्याला हे एकदम परमनंट म्हणजे एकदम जास्त स्टिक असलेलं किंवा फिक्स असलेल्या स्टिकर कसे काढायचे त्याची पंचायत असते. तर बऱ्याच ताईंना माहिती पण असेल, आपण याच्या अगोदर पण व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे आणि आता पण करते. इथं गॅस मी चालू करून दिलाय, बारीक गॅस ठेवते. आता आपण कधी कधी मोठे मोठे स्टीलचे ताईंना पहा डब्बे आणतो, त्याच्यावर पण मोठे मोठे स्टिकर असतात, आपण असं हाताने किती हे केलं तर ते अजिबात निघत नाही. तर मग आता याला थोडा वेळ असं, अरे याला थोडा वेळ असं उलट जरी ठेवलं ना तरी पण हे हा थोडंसं गरम करून घ्यायचं, लगेच इझिली ते स्टिकर निघणार आहे दोन्ही साईडने.
गरम करून घ्यायचं थोडंसं.
थोडा वेळ बारीक गॅसवरती मी ठेवणार आहे याला. मोठाले डबे जरी असले ना डायरेक्ट थोडेसे असे आपण गॅसवरती धरले ना उलटा करून डब्बा असा ज्या साईडने स्टिकर आहे सरळ उलटा कसाही धरला ना ते आपाप लगेच सुटतं, आपाप हे स्टिकरचं जे स्टिक असतं ना आतलं ते लगेच निघून जातं. थोडंसं गरम झालंय लगेच हे हळूहळू हळू पहा. आता मी गॅस बंद करून टाकते, भांड पण जळालं नाही कुठं काहीही नाही, अगदी इझी निघतं ते. आपण कधी कधी
आणि तसं पाहायला गेलं तर मग भांडे घासायला लागल्यावर आपल्याला ते पूर्ण घासणीने घासून घासून भांड्यालाही क्रॅक जाते आणि हे पण लवकर स्टिकर निघत नाही. आता इकडच्या साईडचे हे पण घे काढून,
आता याचा फक्त आहे ना बेस, आता इकडच्या साईडला पण आहे ताईंना पहा, ते पण पाहते मी निघतंय का, कारण भांड्याचा फक्त आहे ना बेस गरम झालता, भांड गरम निघलं निघलं, पण थोडंसं जास्त गरम नव्हतं त्याच्यामुळे हा डाग पडलाय, पण तो घासून निघून जाईल.
निघून जाईन तो.
तर एक सोपी पद्धत आहे पहा, कुठल्याही भांड्यावर स्टिकर असले की ती काढण्याची.
चला, नवीन काहीतरी वस्तू आली की त्याच्यात नवीन काहीतरी झालं पाहिजे. माझा तर सकाळ धरून आर्यन बराच व्हायची, त्याला ताईला म्हणतोय की मम्मी पास्ता बनवून दे, पास्ता बनवून दे. मी लय दिवस झाला आता खाल्लं नाही, चांगले 4-5 महिने झाले असेल खाल्लं नसेल, कारण त्या दिवशी गेलते म्हणून आणला, नाही तर घरामध्ये जास्त आणत नाही. तर त्यांनी आता शिजून वगैरे सगळं ठेवलंय, त्याला गरम पाण्यामध्ये करून सगळं पाणी वगैरे निथळून ठेवलाय आणि ताई म्हणली तूच करत, म्हणला नाही मला नाही येत, आता तुम्ही करून द्या. तर म्हणलं चला.
मसाल्याचा अंदाज चुकून म्हणला माझा, नाही तर त्यांनी लागला होता करायला, हे उकळून वगैरे ठेवला ठेवलाय बॉईल करून. म्हणलं चला आता ह्या भांड्यात मस्त असा पास्ताच बनवावा आज.
हा तेच तर. आणि त्याला तर त्याला बी त्याला म्हणलं आम्ही एवढं कशाला घातलं ह्यो एकट्यासाठी लय झाला नाही का, भरपूर झाला. तर मग त्याला किती भावाभावांचं प्रेम, त्याला दोन्ही भावांची काळजी. म्हणली दोघं स्कूलला गेले, तिथून आल्याच्या नंतर त्यांना पण होईल मम्मी.
पण सगळा करून नाही जमणार आता मग.
त्याच्यामुळं हा मग बघू आता कसं करायचं.
थोडासा तुझ्या पुरता करते, गार झालं चांगला नाही लागणार ते. मग ते आल्यावर शाळेतून आल्यावर त्यांना थोडासा देऊ परत हे करून. आता तुला कांदा टोमॅटो टाकायचे याच्यात वाटाणा का नाही?
नाही.
मग नुसता मसाला नाही, चांगल्या गोष्टी नाही आवडत
मसाला आणि जिरा, मसाला आणि जिरा.
ते लई शर्मिला आहे, व्हिडिओ मध्ये यायला नको म्हणतो अजिबात, लय लाजतो एकदम, त्याच्यामुळं व्हिडिओ मध्ये येत नाही.
कोथिंबीर टाकू का बाळा?
हा तो पास्ता मसाला आहे.
हा
किती कोथिंबीर आणि तिथे घेतली?
हा. पहा खेडेगाव म्हणलं तर खेडेगावच्या माणसांची सगळ्यांची मन अगदी अगदी मोकळी मोकळी असतात. पहा मोकळ्या मनाने जे पण काही आपल्या शेतीमध्ये आलेलं ते सगळे एकमेकांना देत असतात. त्याच्यामुळेच खेडेगावामध्ये जसं सिटीमध्ये कुठल्याही गोष्टीला भाजीपाला नसला काही नसलं की ताईंना लगेच अडून राहावं लागतं माणसाला, तसं खेडेगावात आहे ना भाजीला नसलं ना काही पण माणसाला म्हणजे घडवतं आपापच, शोध आपाप लागतो कुठल्याही भाजीचा. तसंच आज सकाळ सकाळ दाजी वॉकिंगला गेलते तेव्हा कुणीतरी वानुळा त्यांना दिलाय पहा. तर हिरवी हिरवी गार मस्तपैकी शेपूची भाजी आणि कोथिंबीर तर पहा वाह, इतका सुंदर गावरान या कोथिंबीरीचा वास सुटलाय सगळा, असं वाटतंय म्हणजे लय लय छान. यालाच म्हणजे गावरान कोथिंबीर आहे पहा.
अगं काही नसलं तरी नुसतं शेतात गेलं ना, तांदूळची भाजी, आंबट चुक्याची भाजी, कुठेही काही उगलेलं असतं, चिलाची भाजी तोडून आणली आणि खाल्ली की लगेच होऊन जातं. तांदूळची भाजी तर किती आता सगळीकडेच मुगांनी आले.
हा सगळीकडे वावरात पाऊल ठेवलं रे ठेवलं की काही पण माणसाला बरोबर सापडतच.
टोमॅटो कांदा वाटाणा नको म्हणतोय ना.
काहीच नको म्हणतो, कसा लागल रे आर्यन तो पास्ता मग?
ठीक आहे, चांगलाच वाटत.
आता काय बाबा तुलाच खायचंय त्याच्यामुळं कसा केला तरी काय.
असं हळद टाकायची विसरली तुझ्या चक्करमध्ये.
मग मार दाजींची ट्रिक.
एवढा एवढाच
एवढा एवढा अजून टाक ग.
येत.
नुसता पास्ता मसाला टाकलाय, हिरवीगार मस्तपैकी कोथिंबीर, आणि आता त्याला तसंच खायचंय म्हणल्याच्या नंतर काय कांदा टोमॅटो टाकला असता तर चांगलं झालं असतं ना आर्यन. काय तू पण आता शिकून घे, परतच्या बारीन तुला करायला मग.
हम्म. हम्म.
हा सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, आडण नाही राहायचं कशात. तसं करतो सगळं, आता चहा करता येतोय, पोहे करता येते, छोट्या मोठ्या गोष्टी करतो बरोबर.
फक्त हे दोन आल्यावर त्यांना द्यावं लागतील करून.
हा.
एका ताईंनी चला पास्ता पास्ता रेडी होतोय तोपर्यंत एक मस्त असा जोक, त्या ज्या दिवशी तुमच्या बघा दाजींनी मटर पनीरची भाजी बनवली होती, त्याच्यामध्ये जोक केलता की जिथं उकळी फुटते तिथंच वाटाणा टाकायचा, जिथं उकळी फुटते तिथंच पनीर टाकायचं. तर एका ताईंनी मस्त अशी कमेंट केली काल, मी खूप हसले, यांना पण दाखवली. त्या म्हणल्या ताई दाजींच्या रेसिपीनुसार मी मटर पनीरची भाजी बनवली बरं का ताई, जिथं उकळी फुटते ना तिथंच मटर आणि जिथंच पनीर टाकलं, दाजींना निरोप द्या. तर ताई तुमचा निरोप मी दाजींना दिलाय नक्कीच, ते पण कमेंट पाहून फार हसले. तर चला ताईंनो एन्जॉय घेताय तुम्ही व्हिडिओ मार्फत, कुठेतरी तुम्हाला वाटतंय छान, ज्यांना वाटायचं त्यांना वाटतंय मस्त, ज्यांना काही वेगळं वाटायचं ते एक वेगळी गोष्ट आहे. तर छान आहे आपला मस्त असा पास्ता.
हा, काय म्हणले, गोड बोलून काम करून घेतात दाजींकडून. आता गोड बोलायचं काही विषयच नाही, मनापासून ज्याची इच्छा असते ते माणूस बरोबर करत, आणि नसली ना इच्छा, कितीही लोट टाकला त्यांच्यावर, करा करा, किती जबरदस्ती केली ना तर त्या गोष्टी होत नसतात. त्याच्यामुळे ना हा चला मस्तपैकी पास्ता झालाय. आर्यन घे बेटा तुला पास्ता, चला.
त्यानंतर पाहता ताईंनो ऍपल सायडर व्हिनेगर बद्दल एका ताईंनी विचारलं, याच्या अगोदर पण विचारलं होतं ताईंनो, आपण त्याचं उत्तर पण दिलं. आता माझ्याकडे दाखवायला नाही ती बॉटल, कारण सध्या आता मी घेत नाही, संपली आणि जवळजवळ बरेच दिवस झाले मी आता घेत नाही, त्याच्यानंतर आणलंच नाही, कारण आता ठीक आहे मापामध्ये आहे वजन.
संपलेली.
तर तुम्ही वेट लॉस करण्यासाठी त्यांना घेऊ शकता. सकाळ सकाळ तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये एक झाकण घेऊन ते पाणी तुम्हाला अनिशापोटी प्यायचं. एका ग्लासभर पाण्यामध्ये ऍपल सायडर व्हिनेगरचं एक चमचाभर टाका, 2 चमचे टाकलं तरी चालेल, ते प्यायचं. त्याच्यानंतर अर्धा एक तास काही खायचं प्यायचं नाही, चहा वगैरे प्यायचं नाही. वेट लॉस साठी एकदम भारी ऑप्शन आहे.
गोड खायचं नाही.
हा, आणि असं नाही ऐक, साईड इफेक्ट काही नाही ताई.
अजून त्याचे साईड इफेक्ट काय नाही त्याचे. हा.
त्याची दुसरी एक गोष्ट, ऍपल सायडर फक्त व्हिनेगर घेऊन बाकी सणासण दणकवायचं काही नाही, वजन कमी होईल.
<laughs>
ताईने सांगितलं ऍपल सायडर व्हिनेगरनी काही खाल्लं तर तसं नाही ताईंनो, त्याच्याबरोबर आणखी सुद्धा बरंचसं काही तुम्हाला पाळावं लागतं. पण जरी नाही पाळलं एखाद्याला मेंटेन राहण्यासाठी घ्यायचं तर भारी ऑप्शन आहे ऍपल सायडर व्हिनेगर शक्यतो.
आता सगळ्यांनाच माहिती आहे वजन कमी करायला काय ना काही गोष्टी काय खावा नाही लागत, तेलकट नाही, बटाटा वगैरे नाही खायचं, गोड एकदम स्किप करायचं, चहा नाही प्यायचं, म्हणजे ते सगळ्यांनाच कॉमन माहिती आहे.
हा, गोड नाही, मेन मेन ज्या कॅलरीज आहेत त्या आपल्या बंद झाल्या पाहिजे. दुसरं मील आपण घेऊपर्यंत, समजा सकाळचा आपण नाश्ता केला तर ते दुसरं समजा 2 वाजता जेवण करतो आपण, तर त्याच्या आधी आपल्या ज्या पण कॅलरीज आहेत त्या बंद झाल्या पाहिजे, त्या होत नाहीत आणि त्याच्यामुळे आपलं वजन वाढत जातं. तसं आहे
म्हणजे ना घाम शरीरातून निघला पाहिजे. आता आपण घरगुती काम करतोच, हाऊसवाईफ म्हणल्याच्या नंतर ती काही म्हणजे छोटी गोष्ट नाहीये. उलट बाहेर सर्व्हिसला माणूस जेवढं काम करून त्याचा शीन येत नाही तेवढं घरामध्ये आपल्याला बारीक निरीक बघून म्हणजे ती खूप घर सांभाळायची म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. तरी घरामध्ये कसं आपण करतोच काम, पण एवढा आपल्याच्यानी घाम निघत नाही.
फक्त काय करायचं ताईंनो, ज्याला मेंटेन राहायचं ना त्यांनी काय करायचं, 10 वाजता जेवण करायचं, चांगलं जेवण करायचं 10 वाजता, मध्ये काहीच खायचं प्यायचं नाही, फक्त पाणी.
पण हा दिवसभर.
फक्त पाणी. जर 4 वाजता भूक लागली तर एखादं तुम्ही फळ किंवा मखाने, फळ पण जरा ज्याला लई सिरियसली वजन कमी करायचं ना, मखाने खा एवढेसे, असं काही फुटाणे खा है ना बिना मिठाचे.
जास्तीत जास्त.
आणि डायरेक्ट 7-7:30ला संध्याकाळी जेवण करायचं, त्याच्यामध्ये भात वगैरे नाही खायचा. बराचसा फरक पडतो बाबा. वजन माझं इतकं वजन होतं काही वर्षापूर्वी, काय सांगू ताई मी तुम्हाला, 68 पर्यंत गेलते मी. पण बऱ्याचशा काही गोष्टी त्याच्यानंतर मी कोरोनामध्ये मी ते लोक नवीन नवीन रेसिपी ट्राय करून खाण्यात व्यस्त होते आणि कोरोनामध्ये मी वजन करण्यामध्ये व्यस्त होते.
वजन कमी करण्यात म्हणे परे.
हा, वजन कमी करण्यामध्ये, कारण त्या गोष्टींचा भरपूर असा त्या पिरियडमध्ये मी अभ्यास केला, सगळ्या युट्यूबवर पाहिलं वेगळे वेगळे व्हिडिओ, मग त्यावेळेस मी बरोबर होते. आता कधीतरी मी माझा जुना व्हिडिओ पण बघा, एक आपण व्हिडिओ पण टाकलेला आहे, मी माझं वजन कमी कसं केलं आफ्टर आणि बिफोरचा, त्याच्यामध्ये मी फोटो पण टाकलेला आहे बघा. तर
लय जुना आहे पण ते व्हिडिओ. आता कसं आहे, लय जुना, आता तुम्हाला चॅनलमध्ये घुसलं तर सापडन, तर सापडला तर बघा, नक्कीच बघा त्याच्यातलं ताई कशी होती आणि आता कशी झाली.
हा, तर मग त्याच्यानंतर मी ते बऱ्याचशा गोष्टी पाळायला सुरुवातच केली.
आणि
असं नाही की मी खाण्याला सॅक्रिफाईस करते किंवा खाणं त्याग करते, नाही, पण कुठल्या टायमाला काय खायचं ह्याचं बरोबर मी सगळं नॉलेज घेतलेलं आहे आणि आता सुद्धा त्याच पद्धतीने चालू असतं.
म्हणून संतूर मामी आपली आज पण.
नाही ग, संतूर माम कसलं, सकाळी एकदा 10ला खाल्लं ना ताई की संध्याकाळपर्यंत मध्ये आधी काही बी आबाळ गबाळ खात नाही.
<laughs>
डायरेक्ट मग संध्याकाळी 7, 7:30, 8ला जेवण करायचं, त्याच्यामध्ये पण काय असेल ते भाजी भाकरी.
आणि म्हणजे एखाद्या वेळेस केलं खाल्लं तरी काय नाही वाटत, एकदा मेंटेन
आणि हिचं काय असतं, जाऊ दे ना ग ताई, खाऊन घ्यायचं आणि काय तुझं बाई, जाऊ दे भातन आमकन तमकन हिचं चालू असं संध्याकाळचं करतो आम्ही, असं नाही खातो नाही खात नाही, पण थोडंसं प्रमाण.
खातो आम्ही. मी म्हणायचे जर खायचंय बाई, जीवन नाही खायचं मग काय करायचं. मी म्हणत असते संध्याकाळी जर म्हणली ना आता नको संध्याकाळी लाईट जेवायचं एवढंच बनवा, मी म्हणायचं नाही अजिबात नाही, मला तर संध्याकाळी लय पोटभर जेवायला लागत, सकाळी नसू द्या मला पण संध्याकाळी तशी झोप नाही येत मला पोटभर जेवल्याशिवाय. ताईंनो मी हिला म्हणत असते सगळं करायचं संध्याकाळी, 2 भाज्या वरण भात मला टम्म फुगून जेवायचं म्हणत असते संध्याकाळी.
संध्याकाळी लय जेवायला लागतील, सकाळी नाही पण संध्याकाळी काय माहिती राक्षस शिरतो का काय काय माहिती. ती पण मी जर म्हणलं ना ते आता हे हे बनवू आपण भात, आपल्याला नको मुलांना, ती म्हणजे नाही नाही मला खायचंय बाई तू बनव, मला लोक सांगू म्हणत असती खायचं नाही, मग काय म्हणते बाई जाऊ दे बाई एवढं काम करायचं मग खायचंच नाही म्हणलं त्याला काय अर्थ आहे.
नाही नाही मग
पण खायचं असं नाही, पण कुठंतरी वजनच मेंटेन ठेवायचं म्हणलं काही गोष्टी आपल्याला पाळावं लागते. दुसरी गोष्ट चहावरून मी लय ओरडते पण तिचं काय सुटत नाही,
मला सवयच लागली बाई मला ती.
बाबा बरोबर बसून पिते आता.
<laughs> नाही मग बाबाला कोणी जोडीदारच नसतं ना आता, दाजी पण पेत नाही, पोरांचा विषय नाही, हिचं तर डिक्शनरीतच नाही लहानपणापासून. आणि मग बाबांना द्यावाच लागतो करून, मग त्यांच्यासोबत त्यांना कंपनी द्यायला थोडं ते.
मग स्पेशल हा दोन्ही टायमाला. मग बाबा म्हणणार अजून घेईन तुला उशीक धर ना, दोघं एकमेकाच्या कपात वतीत बसते तिथं सकाळ सकाळ, नाही तर 4 वाजता टेन्शन नाही तिथून गंमत बघते.
<laughs>
आता बाबाचं ठीक आहे म्हातारे माणसं आहेत ते बी अजून गेलं म्हणते जर तुला अजून उशीक घे, म्हणजे त्यांच्या कपातलं हिच्या कपात टाकी तिथं, हे म्हणते मग द्या, कधी म्हणते नको राहून द्या तुम्हाला. म्हणजे बसून त्यांचं सकाळ संध्याकाळ थोडा वेळ चहा म्हणजे त्यांचं चालतं एक 5-10 मिनिटं, पण पेतेतच बाई. आणि बाबांना पण
आणि ते बी ना मी वरून खाली आले ना संध्याकाळी, पण दिवसभर आता काही ना काही आपलं लाईव्ह, परत आपलं डिस्पॅचिंगचं काम, म्हणजे कंटिन्यू काम चालतंच, असं हे नाही. मी वरून खाली आले आले टाइम झाला का मग लगेच मला खुनीत येत अशी.
लगेच असं करते, बोलत नाही, फक्त असं करते, तोंडाला असं हात लावते, मग हिने समजून घ्यायचं.
हा.
चहा आर्यन पण करून देतो कधी कधी. बाबांना कसं ती बाबाचा नाकाचा टायमिंग 3-3:30चा होता, पण मग आम्ही कधी कधी लाईव्ह चालू असलं, वरती असलं ना, मग आर्यन करून देतो बाबाला चहा. पण बाबांना ते नाही आवडत, हिच्याच हातचा परत लागतो. मग स्पेशल ते आल्लं कुटायचं, विलायची, ते चहा म्हणजे काय बाई, चहा प्रेमी आहे एवढं ते चहाला आदबून करती नाही, इतक्या वेळ ते उकळू द्यायचा.
<laughs>
मग ते वेगळे वेगळे 2-3 प्रकारचे चहा पावडर आणून ठेवलाय दाजींनी.
दाजी आणते तर मी आज हे आणलं मग तिथलं एक ते ना.
आता परवा पण एक छान कुठून तरी आसामवरून पाठवली कोणत्या मित्राने, तू बघितलं का ते पॅकेट?
हा आणलं आणलं, मला माझ्याकडे दिलं त्यांनी, पण मी अजून ते फोडलं नाही.
हा
आणि कसं आहे की आमचं अक्कांचं असं झालं ना की 13 दिवस म्हणजे लय वेगवेगळ्या वेगवेगळ्या चहापत्त्या आणल्या होत्या. म्हणजे छोटे छोटे पॅकेट म्हणलं केवर हे सांभाळायचे, आम्ही सगळी एकत्र करून टाकली ती एका डब्यामध्ये भरून आणि मग तीच चाललेली. त्याच्यामुळे अजून दाजींनी जे आणलेले आहेत ना ते अजून मी पॅकेट 2 आहेत फोडले नाही.
ते ते फोडून बघ ना, आसामवरून आलेलं फोडून बघ.
उद्या फोडीन आता, आज नाही.
ते अक्रोड फोडून ठेवायचे तर आपल्याला काश्मीर आता थंडीमध्ये भारी येत अक्रोड. आता उन्हाळा होता तोपर्यंत आम्ही ठेवले साईडला, आता फोडून व्यवस्थित काय करायचं फ्रीजरमध्ये एका डब्यात भरून ठेवू, थंडीमध्ये चांगले सकाळ सकाळ खायला.
आता थंडी सुरू झाली. बरं ते कालचा व्हिडिओ जसं की आता अर्धा एक पाऊण तास झाला सोडला, तर त्याच्या खाली कमेंट वाचल्या, 2-4 लाईक पण आलेली, दिवसभर भरपूर येते आणि त्याला तुझ्या अंगठीबद्दल विचारलंय, मधल्या बोटाच्या अंगठीची डिझाईन दाखव.
आता ताईंना मला आहे ना सोन्याच्या याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट नाही बरं का, म्हणजे घालण्यात इंटरेस्ट नाही, बनवण्यात इंटरेस्ट आहे पण घालण्यात तर मग मला फक्त अंगठ्यांमध्ये इंटरेस्ट आहे खरं सांगते. बाकी पट्ट्या पायात वगैरे असं जोडे वगैरे घालते मी, पण मला असं लय गळ्यामध्ये वगैरे घालून असं नाही आवडत सोन्याचं. फक्त अंगठ्या मला
आता प्रत्येकाच्या आवडी निवडी वेगवेगळ्या असतात, काहींना लय आवडतं काहींना नाही आवडत असं.
करून ठेवायला आवडतं, इन्व्हेस्टमेंट आज आवडतं, कधी दाखवत नाही आम्ही व्हिडिओमध्ये, करत नाही असं नाही, करतो नाही असं पण नाही, भरपूर आहे पण आम्ही दाखवत नाही कधी व्हिडिओमध्ये. कारण का हा बऱ्याच ताई बऱ्याच वेळा म्हणतात तुमच्या सोन्याचं ज्वेलरीचं कलेक्शन दाखवा, पण कुठे तर ते सेफ्टीसाठी चांगलं नाहीये.
कारण सोशल मीडिया आहे, प्रत्येक गोष्ट शेअर करणं चांगलं नाही.
तुमचे दाजी पण म्हणत असतात आम्हाला, बरेच जण युट्यूबवरती दाखवतात पण आम्हाला कुठेतरी ते योग्य नाही वाटत ताईंना.
म्हणजे तुमच्याच कमेंट येतात की ताई तुम्ही दाखवत का नाही, पण नको वाटतं ताईंनो, कशाला उगाच नाही का आहे ते आहे.
आणि काही काही व्हिडिओमध्ये लग्न कार्यात ताई दिसतंयच घातलेलं, तसं मध्ये आधी आम्ही घालत नाही, काही लग्न वगैरे असले घरातले जवळ तर त्यावेळेस मग ते घालावंच लागतं आपल्याला सोन्याचं त्यावेळेस.
घरातले लग्न जवळ आता तर दाखव बाई ती.
हे बघा, ही अशी अंगठी ताई दाखवलेली अगोदर पण व्हिडिओमध्ये बघा, अशी डिझाईन आहे आणि ही बनवून घेतलेली मी फोटो देऊन, पुस्तकामध्ये एका फोटो होता, अगदी हेवी जड पूर्ण.
छान वाटतं आता नाजूक नाजूक तर आपण घालतोच, पण एखाद्या टपकळ गोष्ट काहीतरी हातामध्ये असलेली छान, तर ती अशीच केली होती मधीच, असंच मनाला आलं आणि मग केली.
नाही डिझाईन आवडली मला ती.
हा
मी एका पुस्तकामध्ये डिझाईन पाहिली होती, ज्वेलरीचं जुनं पुस्तक होतं, आपले जे फॅमिली सोनार आहेत आमचे, ज्यांच्याकडनं आम्ही बनवतो, तर ते घरात होतं, आवराच्या वेळेस आम्हाला सापडलं आणि मग ती पाहिलं, मी म्हणलं अरे हे छान आहे, मग द्यावा बनवायला. त्यावेळेस मग मी दिली ती बनवायला, तर त्यांनी बनवून दिली ती मग ती.
ते चला ऍपल सायडर व्हिनेगरचं शेजारी फोटो लावतो, ते लावलेलाच असन म्हणा तिने, तर मग तसं पद्धतीचं असतात ते कंपन्या वेगवेगळ्या असतात ताईंनो, त्याच्यामुळं
हा म्हणजे मेन मीन्स जो बेली फॅट आहे, पोटावरची चरबी आहे, ती कमी करण्यासाठी त्याचा फार उपयोग होतो ताई, खरंच म्हणजे इतकं इफेक्टिव्ह आहे ते. दुसरी गोष्ट, ऍपल सायडर व्हिनेगर चॉईस करताना व्यवस्थित ब्रँड चॉईस करून घ्या, कोणतंही घेऊ नका.
लोकल नका घेऊ.
हा म्हणजे जे मदर अर्थचं असतं पहा, जे म्हणजे याचं असतं ऑर्गेनिक, ते घ्या तुम्ही. आता बरंच आता एका एका याच्यामध्ये पता नाही किती कंपन्यांनी बनवलेले, मेशोवरती अवेलेबल आहे, फ्लिपकार्टवरती आहे, याच्यावरती आहे. पण आता मी जे घेतलंय, मी जे पहिल्यापासून घेते आणि घेतलंय त्याचं मी तुम्हाला दाखवलं. आता हे काही कोणत्या प्रकारचे ऍड वगैरे नाही आहे का, त्यांनी विचारलं याच्या अगोदर पण आपण दाखवलं होतं.
लय वेळा विचारलेलं आहे, पहिले पण आम्ही दाखवलंय, पण आता नवीन आपल्या फॅमिलीमध्ये सबस्क्रायबर फॅमिली लय त्या आपल्या ऍड झालेल्या आहेत नवीन नवीन, तर त्यांच्यासाठी.
आणि लागलं तर मला पण असं वाटतं आता परत थोडंसं सुरू करावं थंडीमध्ये थोडंसं.
नको करू ए, वाळायचं काय तुला लाकूड बनायचं काय बाई?
नाही नाही, लाकडासाठी नाही ते, ते पोटाच्या चरबीसाठी बाई.
<laughs>
लाकूड कुठं आलं मधी? पोटाच्या <laughs> चरबीसाठी.
म्हणजे आज पतली पतली असं म्हणायचं मला.
नाही नाही, आज एवढंच ठीक आहे ना. तर डायरेक्ट आणि मला घराच्या बाहेर आता मला म्हणतात कुठं काय तुला जायचं काय याला एवढं म्हणजे खायचं प्यायचं पाळायचं तसं नसतं, पण थोडं आपल्या जीवाला आपण सांभाळलेलं बरं असतं. शुगर वगैरे ते पुढं कुठाने होस तर आपलं आपण, कारण दुखणं कोणी वाटून घेत नाही ताईंनो.
ज्याचं त्याला सोसावं लागतं बाई, लय अवघड आहे.
हा, ज्याच्या त्याला सहन करायला किती पैसा असला आणि किती काही असलं आणि किती सुख असलं ना, जर दुखायला लागलं तर जे दुःख आहे ना आपल्याला शेजारी किती बसलं आणि किती नवरा प्रेमळ असला आणि किती जीवाचा असला, किती कुणी असला आईबाप, तरी आपल्याला वाटून देता येत नाही. आपलं आपल्याला सहन करावं लागतं. त्याच्यामुळे आपल्या जीवाला आपण जपायचं. आणि जीवाला कसं जपायचं? खायचं प्यायचं पाळूनच जपायचं.
<laughs> कारण पहिले कसं होतं की सगळं गावरान हायजेनिक होतं.
हा,
आता प्रत्येक गोष्टीमध्ये आपण किती प्रयत्न केला ना हायजेनिकच खायचा ना हायजेनिकच भाज्या बनवायच्या, पण ते नाहीच पॉसिबल. आता ते सगळ्या याच्यात मिक्स आलेलेच आहे, फवारणीचे भाजीपाला सगळं.
मी तर लय जपिते बाई जीवाला, ही नाही जपीत, पण मी जपत असते लय. माझं असं लय फुकून काम असतं, नाही बाई यांनी हे होईल त्यांनी ते होईल विचार करूनच असतं. पण हिचं आपलं रांगड हा हा,
<laughs> चला असो,
ती म्हणत अशी काय नाही होत, कशाने काय नाही होत असं.
अगं हेच वय बाई, खाऊन पिऊन घ्यायचंय, मरत जाऊन दे. म्हातारं झालं का मग दात दुखन, गुडघे दुखन. आता बाबावरूनच नाही ओळखत का माणूस, कुठं दात दुखत येते आणि त्यांना हे नाही चावत ते नाही चावत, चांगल्या चांगल्या गोष्टी खाता येत नाही. मग आता घ्यायचं खाऊन, मग नंतरच नंतर बघता येईल बाई. चल तू पण खात जा.
चांगलं आहे बाई.
तर पहा त्याच्यानंतर स्टुडिओचे आपले जे पण काही काम आहे ते बरेचसे केली आणि आता निघालो जरा बाहेर थोडं कामानिमित्त. दाजी आलेत गेटवरती थांबलेत केव्हाच्या धरून, हॉर्न वाजवला वाजवला. ताई म्हणली स्वातीचा आवरलेला नाही तर तुम्ही थांबा 5 मिनिटं. मग त्यांनी आम्हाला काटाळून ते गेले ऑफिसवरती. ते म्हणले माझं तरी काहीतरी काम होईल, मला माहिती आहे तुम्ही का लवकर निघत नाही. किती म्हणलं ना ते आम्हाला बरोबर म्हणले होते 4 वाजून 30 मिनिटांनी मी गेटवरती येणार, आणि ते टायमाचे एवढे पक्के आहेत ना की ते बरोबर ते तेवढ्याच मिनिटाला आले. पण आमचं काही टायमावर आवरणं होत नाही का. काय झालं,
सीताफळ पिकून खाली गळाले, 2 दिवस मी नाही बघितले तर ते गेले.
जाऊन दे आता, गळून दे मरून दे.
हा
तर ते आले आणि गेले. मग आता ते म्हणले आता माझं काहीतरी काम होईल, तर मग ते करून आता परत येऊ राहिलेत. पण आता आम्ही आलो ते नाही आले. आले बघ का आले.
आले, लय वेळचे आले ते.
चला तर आजचा व्हिडिओ मला असं वाटतं इथंच थांबूया.
हॉर्न हॉर्न किती वेळच वाजतंय.
आता थोडंसं लेटच होणार आहे यायला, तर त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. ताईंनो भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
सगळे निघाले ते बघ, सगळे माग आता गेट खोलणार त्यांना माहित झालं.
नका येऊ बाळांनो, नका येऊ.
अरे
जा तिकडं. जा.
बाई, आता काय तुम्ही पकडम पकडाई खेळा तर काय?
नुसते बाहेर पायाला सोकलेले आधी गेले.
हवा लई सुटली.
चल चिंटू, चला आतो.
वा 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 वा.
हो, हा, थांब. अगं, गुरांचा टायमिंग. चिंटू बाहेर हो बाहेर. चिंटू येऊ नको चिंटू. चल चल तू बघ गुरं आली.
चल रे, जाऊन दे मला.
तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. ज्या कोणी त्या चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.